धडा चौथा, दिशा आणि नकाशा. करून पहा. वर्गात दोन रांगा करा, मग एकमेकांच्या समोर उभे राहा. तर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला? कृती करायची आहे. वर्गामध्ये आपल्याला दोन रांगा तयार करायच्या आहेत, मग एकमेकांच्या समोर उभे राहायचे. आता पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या समोर असलेल्या मुलीला किंवा मुलाला सांगा. 1. वर्गाचा फळा तुमच्या कोणत्या बाजूला आहे? तर तिथे वर्गाचा फळा कोणत्या बाजूला आहे ते सांगणार. उजव्या, डाव्या, समोर, मागे जिथे आहे ते सांगणार. वर्गाचा मुख्य दरवाजा तुमच्या कोणत्या बाजूला आहे ते पण सांगतील. शिक्षकांचे टेबल तुमच्या कोणत्या बाजूला आहे? आता शिक्षकांचे टेबल कोणत्या बाजूला आहे? उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, समोर, मागे, जिथे आहे ते सांगतील. तुमची व समोरच्या मुलाची किंवा मुलीची उत्तरे निराळे आहेत ना? म्हणजे प्रत्येकाचे उत्तर हे वेगवेगळे येतील असे का? समजा फळा तुमच्या उजव्या बाजूला असेल तर तो समोरच्या मुलाच्या मुलीच्या डावीकडे असेल. फळा जर तुमच्या उजव्या बाजूला असेल तर तो समोरच्या मुलाच्या किंवा मुलीच्या फळा डाव्या बाजूला येणार. समजा फळा तुमच्या मागच्या बाजूला असेल तर तो समोरच्या मुलाच्या पुढच्या बाजूला येईल. अशाच प्रकारे वर्गाचा मुख्य दरवाजा, शिक्षकांचे टेबल याबाबतही तुमची व समोरच्या मुलाचे किंवा मुलीची उत्तरे वेगवेगळी येतील. उजवीकडे, डावीकडे, पुढे व मागे अशा उत्तरावरून एखादी वस्तू नेमकी कोठे, कोणत्या बाजूला आहे हे सांगता येत नाही. म्हणून एखादी वस्तू कुठे आहे किंवा कोणत्या बाजूला आहे हे सांगण्यासाठी दिशांचा वापर केला जातो. नेमकं ती वस्तू ॲक्युरेट, खरोखर कोणत्या जागी आहे हे शोधण्यासाठी आपल्याला दिशांचाच उपयोग होतो. या ठिकाणी चित्र दाखवलेलं आहे. चित्रामध्ये दिशा पण दाखवलेल्या आहेत. पश्चिम, उत्तर, पूर्व आणि दक्षिण. करून पहा. आता आपण दिशांचा उपयोग करून आधी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पुन्हा शोधणार आहोत. तर अगोदर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं पुन्हा आपण शोधणार आहोत. शिक्षकांची मदत घेऊन वर्गाच्या भिंतीवर मुख्य दिशा लिहा. तर या ठिकाणी वर्गाच्या भिंतीवर मुख्य दिशा 4 आहेत. चारही दिशा येथे लिहिलेल्या आहेत. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर.
आता पुन्हा एकमेकांसमोर उभे राहा. वर्गाचा फळा, मुख्य दरवाजा व शिक्षकांचे टेबल कोणत्या दिशेला आहे ते एकमेकांना सांगा. परत तेच तेच प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत. आता तुमची व समोरच्या मुलाचे किंवा मुलीची उत्तरे एकसारखी येतील. म्हणजे आता सगळ्यांची उत्तरं वेगवेगळी येणार नाहीत, सर्वांची उत्तरं एकसारखी येतील. एखादी वस्तू कोठे आहे किंवा कोणत्या बाजूस आहे हे दिशांचा उपयोग करून बरोबर सांगता येते. एखादी वस्तू कोठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या बाजूस आहे हे दिशांचा उपयोग करून आपल्याला बरोबर सांगता येते. दिशा ओळखायला शिकूया. तर आता आपण दिशा ओळखायला शिकूया. पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण या चार मुख्य दिशा आहेत. मुख्य दिशा चार आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. त्या कशा ओळखायच्या? तर आता कशा ओळखायच्या ते ऐका. सूर्य ज्या बाजूने उगवतो, लक्षात ठेवायचं, सूर्य ज्या बाजूने उगवतो ती पूर्व दिशा. आता सकाळी आपण पाहायचं सूर्य कोणत्या दिशेने उगवतो, ती आहे पूर्व दिशा. मग आपण कोणत्याही ठिकाणी असो, कोणत्याही गावात असो, कोणत्याही कुठे पण असो, सूर्य ज्या बाजूने उगवतो ती दिशा पूर्व असेल. सूर्य ज्या बाजूला मावळतो ती पश्चिम दिशा. सूर्य ज्या बाजूने उगवतो ती पूर्व दिशा आणि ज्या बाजूला मावळतो ते असेल पश्चिम दिशा. हे लक्षात ठेवायचं. पूर्व व पश्चिम दिशा एकमेकींच्या समोरासमोर असतात. पूर्व आणि पश्चिम दिशा एकमेकींच्या समोर असतात. पूर्व दिशेकडे तोंड उभे करून राहिले तर पश्चिम दिशा आपल्या मागे असते. समजा आपण पूर्व दिशेकडे तोंड उभे करून थांबलो, आता ही पूर्व दिशा आहे, येथे तोंड उभे करून थांबलो तर मागची जी दिशा असेल ती असेल पश्चिम दिशा. त्याच वेळेस आपल्या डाव्या बाजूला उत्तर दिशा येते, डाव्या बाजूला उत्तर दिशा येते तर उजव्या बाजूला दक्षिण दिशा येते. लक्षात ठेवायचं, ज्या दिशेला सूर्य उगवतो ती असेल पूर्व दिशा, ज्या दिशेला सूर्य मावळतो ते असेल पश्चिम दिशा. आणि आपण ज्या ठिकाणी उभे राहिलोत, पूर्व दिशेला सूर्याकडे तोंड करून उभे राहिलोत ती पूर्व दिशा, पाठीमागची पश्चिम दिशा आणि आपल्या डाव्या बाजूची दिशा असेल उत्तर दिशा आणि उजव्या बाजूची दिशा असेल दक्षिण दिशा. तुमच्या परिसरात सूर्योदयाच्या वेळी ही कृती करून पहा व परिसराची स्थानिक दिशा समजून घ्या. तर आपण जेथे राहतो सकाळी उठायचं आणि सूर्य उगवते वेळेस पाहायचं सूर्य कोणत्या दिशेला उगवतो आणि तिथून आपण ठरवायचं. चारही दिशा आपल्या लक्षात येतात. ही कृती करून पहा. चौकटीची गंमत. खाली मोठी चौकट दिली आहे. त्या चौकटीत मधोमध तुमचे घर दाखवले आहे. या चौकटीच्या चार बाजूंवर पिवळे पट्टे दिले आहेत. त्या पट्ट्यांमध्ये दिशा लिहायच्या आहेत. तर या ठिकाणी छोटीशी कृती दिलेली आहे. तर या ठिकाणी एक चौकोन दिलेला आहे आणि ह्या चौकटीत मध्यभागी तुमचे घर दिलेले आहे आणि त्याच्या चारही बाजूवर पिवळे पट्टे दिले आहेत. तर त्या पट्ट्यांमध्ये आपल्याला दिशा लिहायच्या आहेत. तुमच्या घराच्या कोणत्या बाजूला सूर्य उगवतो ती आहे पूर्व दिशा. तर त्या या ठिकाणी लिहायची आहे. घराच्या ज्या बाजूला सूर्य उगवतो त्या बाजूच्या पिवळ्या पट्ट्यात पूर्व दिशा लिहा व दिशेच्या समोरच्या पट्ट्यात पश्चिम दिशा लिहा. तर तुम्हाला हे लिहायचं आहे, पूर्ण करायचं आहे. उरलेल्या दोन मोकळ्या पट्ट्यांमध्ये उत्तर व दक्षिण दिशा येतील, त्या विचार करून लिहा. डाव्या बाजूला दक्षिण, उजव्या बाजूला उत्तर. तर हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. तुमच्या घराजवळ असलेली इतर ठिकाणे खाली दिली आहेत, ती ठिकाणे चौकटीत भरा. त्यानंतर इतर ठिकाणे सुद्धा दिलेली आहेत. तुमच्या शेजारची घरे कोणत्या दिशेला येतात ते पण त्या ह्याच्यामध्ये या चौकटीत लिहायचे आहेत. तुमच्या घराजवळचे दुकान, झाड, जवळचा रस्ता, जवळचा बस थांबा म्हणजेच बस स्टँड, तर हे सुद्धा स्थान ह्या चौकटीत तुम्हाला लिहायचे आहेत. आता बघा बरं तुमच्या घराचा परिसर कसा दिसतो ते. म्हणजे पूर्ण केल्यानंतर ही चौकट पूर्ण केल्यानंतर तुम्हाला परिसर तुमचा कसा दिसतो ते लक्षात येईल. माहीत आहे का तुम्हाला, सूर्य रोज उगवतो व मावळतो, त्यामुळे माणसाने दिशा ठरवण्यासाठी सूर्याचा उपयोग करून घेतला आहे. आता दिशा ठरवण्यासाठी माणसाने सूर्याचा उपयोग केला आहे, कारण सूर्य दररोज उगवतो आणि दररोज मावळतो. होका यंत्रामधील चुंबक सुई नेहमी उत्तर दक्षिण दिशा दाखवते. नेहमी लक्षात असू द्या, होका यंत्रामधील जे सुई असते त्याला चुंबक सुई म्हणतात, ती नेहमी उत्तर दक्षिण दिशा दाखवते. तुम्ही शिक्षकांच्या किंवा पालकाच्या मदतीने ती पाहू शकता. काय करावे बरे? सई आणि अभय यांना शाळेत खालील समस्या सोडवण्यास सांगितली आहे. तुम्ही त्यांना मदत कराल का? खाली दिलेले कोडे सोडवा. तर या ठिकाणी एक कोडे आहे, ते आपण पाहूया. सई आणि अभय. अ या चित्रात पूर्व दिशा दिली आहे, त्यावरून इतर तीन दिशा पिवळ्या चौकटीमध्ये लिहा. तर या ठिकाणी पूर्व दिशा दिलेली आहे, तर याच्या पाठीमागची दिशा असेल पश्चिम दिशा. आईस्क्रीमच्या दुकानापासून बस थांब्याकडे जाण्यासाठी कोणत्या दिशेला जावे लागेल? आता आईस्क्रीमचं दुकान आहे इथे, या दुकानापासून बस थांबा या जाण्यासाठी कोणत्या दिशेने जावे लागेल? कोणती दिशा असेल तिकडे? उत्तर दिशा असेल. आमिरला आईस्क्रीमच्या दुकानात जायचे आहे, त्यासाठी त्याला कोणत्या दिशेला जावे लागेल ते पण लिहा. साराला बस थांब्याकडे जायचे आहे, तिला कोणत्या दिशेला जावे लागेल? हे कोडे तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. चला खेळूया. गावाची पूर्व दिशा ओळखा. कोणत्या दिशेला काय काय आहे ते समजून घ्या. त्यानंतर वर्तुळात गोल फिरत राहा. आता गटप्रमुखाने सांगितलेल्या दिशेला पटकन तोंड करून उभे राहा. चुकेल तो बाद. तर हे खेळ आपण खेळणार आहोत. नंतर नकाशामधील दिशांचा वापर. नकाशामध्ये दिशा दिलेल्या असतात, त्यासाठी नकाशात दिशाचक्र दिलेले असते, त्यावरून नकाशातील दिशा समजतात. नकाशा वाचण्यापूर्वी त्यातील दिशा तुमच्या परिसरातील दिशाशी जोडून असतात. तर नकाशामधील दिशांचा वापर आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ नकाशातील पूर्व दिशा ही परिसरातील पूर्व दिशेशी जोडून घ्यावी लागते. असे केल्यामुळे नकाशामधील ठिकाणे नेमकी कोणत्या दिशेला आहेत हे तुम्हाला लगेच कळेल. पाठ्यपुस्तकातील नकाशे वाचताना सुद्धा हीच पद्धत वापरा. तर आपल्याला नकाशा वाचत असताना नकाशातील पूर्व दिशा ही परिसरातील पूर्व दिशेशी आपल्याला जोडून घ्यावी लागते, तेव्हाच आपल्याला नकाशा वाचणं अगदी सोपं जाते. जरा डोके चालवा. उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभे राहा. आता तुमचा उजवा कान कोणत्या दिशेकडे असेल, डावा कान कोणत्या दिशेला असेल हे तुम्ही सांगायचं आहे. उगवत्या सूर्याकडे म्हणजे पूर्व दिशेला तोंड करून उभे राहा. आता तुमचा उजवा कान कोणत्या दिशेला असेल आणि डावा कान कोणत्या दिशेला असेल हे तुम्ही सांगायचं आहे. सूर्य मावळताना तुमची सावली कोणत्या दिशेला पडेल? सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा तुमची सावली कोणत्या दिशेला पडेल ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. जिल्हा, राज्य व देश. भारत माझा देश आहे हे प्रतिज्ञेतील वाक्य आपण पहिलीपासून वाचत आलो आहोत. इयत्ता दुसरीमध्ये राज्य, राष्ट्र व जग हे शब्द तुम्ही वाचले आहेत. या पाठ्यपुस्तकात देखील अनेक ठिकाणी पृथ्वी, जग, देश, राज्य, जिल्हा, तालुका व गाव हे शब्द आहेत. चला तर मग आपण जिल्हा, राज्य, देश, पृथ्वी व जग यांची तोंड ओळख करून घेऊया. तर इयत्ता पहिलीपासून आपण दररोज प्रतिज्ञा म्हणत असतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. त्याच्यानंतर इयत्ता दुसरीमध्ये आपण राज्य, राष्ट्र, जग हे शब्द वाचलेले आहेत. आता या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता तिसरीमध्ये <clears throat> पृथ्वी, जग, देश, राज्य, जिल्हा, तालुका, गाव हे शब्द देखील आहेत. तर त्यांची माहिती आपण करून घेऊयात. <clears throat> आपण घरात राहतो. आपली घरे जमिनीवर बांधलेली असतात. ही जमीन खूप दूरपर्यंत पसरलेली असते. आपण घरामध्ये राहतो आणि हे घर जमिनीवर बांधलेले आहे आणि ही जमीन खूप दूरवर पसरलेली आहे. जमिनीच्या तुकड्याला खंड म्हणतात. जमिनीचा जो तुकडा आहे त्याला खंड म्हणतात. पृथ्वीवर खंडाप्रमाणेच खारट पाणी देखील पसरलेले आहे. पृथ्वीवर खंडाप्रमाणे खारट पाणी देखील पसरलेले आहे. या भागाला महासागर म्हणतात. त्याला आपण समुद्रसुद्धा म्हणतो. तिथे समुद्राचं पाणी खारट असते. पृथ्वीला जग असेही म्हणतात. पृथ्वीवरील जमिनीवर अनेक देश आहेत. पृथ्वीवरील जमिनीवर अनेक देश आहेत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया असे खूप सारे देश आहेत. हे देश अनेक राज्यांचे मिळून तयार झाले आहेत. आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. देश अनेक राज्य मिळून तयार होत असतात. आपला देश भारत आहे. आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. अशा अनेक राज्यांना मिळून आपला भारत देश तयार झाला आहे. तुमचा जिल्हा, महाराष्ट्र राज्य, भारत देश व जग हे नकाशे सोबत दिलेले आहेत. या नकाशाबद्दलच्या कृती आपण पूर्ण करूया. माहीत आहे का तुम्हाला? नकाशातील सूची. नकाशा द्यायची माहिती ही चिन्ह, चित्रे, खुणा, रंगाच्या छटा यांच्या मदतीने दाखवतात. लक्षात असू द्या, नकाशातील ज्या काही सूची असतात तर त्या चिन्ह, खुणा आणि रंगांच्या छटा यांच्या मदतीने दाखवतात. त्यांची यादी नकाशात दिलेली असते, तिला सूची असे म्हणतात. सूचीमुळे आपल्याला नकाशा समजून घ्यायला मदत होते. नकाशा सहज आपल्याला समजतो सूचींमुळे. नेहमी लक्षात ठेवा, दिशा ठरवण्यासाठी आपल्याला उगवत्या सूर्याचा उपयोग झाला. नेहमी लक्षात ठेवायचं, दिशा ठरवण्यासाठी आपल्याला उगवत्या सूर्याचा उपयोग झाला. निसर्गातील अनेक घटकांची आपल्याला अशीच मदत होत असते. निसर्गामध्ये आणखीन काय असे घटक आहेत, ते आपल्याला अशीच मदत करतात. नकाशाशी मैत्री. आपल्या गावाप्रमाणेच अनेक गावी, वस्त्या आणि शहरे असा भाग मिळून तालुका तयार होतो. तर आपल्या गावाप्रमाणेच अनेक गावे, वस्त्या आणि शहरे असा भाग मिळून तालुका तयार होतो. एका तालुक्यामध्ये खूप सारे गाव असतात, वस्त्या असतात आणि शहरे पण असतात. हे मिळून एक तालुका तयार होतो. अनेक तालुके मिळून जिल्हा तयार होतो.
अनेक तालुक्यांचा एक जिल्हा असतो. खाली आपल्या जिल्ह्याचा नकाशा दिला आहे. या नकाशात तालुके व त्यांची मुख्य ठिकाणे दाखवली आहेत. तर येथे नकाशामध्ये आपल्या तालुक्याचा नकाशा दिलेला आहे. नकाशात सूची दिली आहे. ही सूची आपल्याला नकाशा समजून घ्यायला मदत करेल. तर कशा पद्धतीने मदत करेल ते आपण पाहूया. सूची व दिशांच्या मदतीने नकाशा समजून घ्या. सूची व दिशांच्या मदतीने नकाशा तुम्हाला समजून घ्यायचा आहे. त्यावरून खाली दिलेल्या कृती करा. तर हा नकाशा पहा, परभणी जिल्हा आणि तालुके. आपला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्याचा नकाशा. तर परभणी जिल्ह्यामध्ये तालुके दाखवलेले आहेत पहा. परभणी हा जिल्हा आहे. परभणीच्या जवळ मानवत, पाथरी, सेलू, जिंतूर, पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ तर हे तालुके आहेत. आणि नकाशाच्या बाजूला म्हणजे दुसरे जिल्हे पण दाखवलेले आहेत. सेलूच्या बाजूला जालना जिल्हा दाखवलेला आहे. इकडं जिंतूरच्या बाजूला हिंगोली जिल्हा आहे. पालमच्या बाजूला इकडं नांदेड जिल्हा आहे. गंगाखेडच्या बाजूला लातूर जिल्हा दाखवलेला आहे. बीड जिल्हा दाखवलेला आहे. तर हे जिल्हे पण आहेत. परभणी जिल्ह्याच्या बाजूला अनेक जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे नावं पण इथं दिलेले आहेत. तर सूची कशी आहे पहा. डॅश डॅश अशा पद्धतीने दाखवलेले आहे. जिल्हा सीमा, ह्या जिल्ह्याच्या सीमा आहेत ह्या. नंतर तालुका सीमा पण दाखवलेल्या आहेत. तालुका सीमा सूचीमध्ये पहा. जिल्हा मुख्य ठिकाण परभणी आणि तालुका मुख्य ठिकाण असं काळा टिंब मोठा दाखवलेला आहे. आपल्या गावाचे नाव आपल्या तालुक्यात लिहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत नकाशामध्ये. आपल्या गावाचे नाव, आपल्या तालुक्याचे नाव लिहा. 2, आपल्या जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. आपला जिल्हा आहे परभणी आणि गाव आहे आपलं पूर्णा. तर पूर्णा तालुक्यात जे काही गाव आहे ते गावाचं नाव लिहायचं सुरुवातीला. नंतर आपल्या जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणाच्या नावाभोवती चौकट करा. आपल्या तालुक्याच्या सीमेला लागून असणाऱ्या तालुक्यांच्या नावाभोवती गोल करा.
3 नंबरचं काय आहे? आपल्या तालुक्याच्या सीमेला लागून जे तालुके आहेत त्या तालुक्यांभोवती गोल करायचा आहे. 4, बीड व जालना जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारा तालुका शोधा. बीड आणि जालना जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारा तालुका शोधायचा व तो वेगळ्या रंगाने रंगवायचा. 5, हिंगोली जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारे तालुके शोधा व त्यांच्या जिल्हा सीमा रंगवा. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारे तालुका शोधायचे आहेत आणि त्यांच्या जिल्हा तुम्हाला जिल्ह्यांच्या ज्या काही सीमा आहेत त्या गिरवायच्या आहेत. नकाशाशी मैत्री. सोबत आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिला आहे, त्यात वेगवेगळे जिल्हे दाखवलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जिल्हे दाखवलेले आहेत. या नकाशात राज्याची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर. महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई आणि उपराजधानी आहे नागपूर, हे नकाशामध्ये दाखवलेले आहेत. नकाशा पहा, जिल्हे, आपले महाराष्ट्र राज्य, दिशा पण दाखवलेले आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. त्याच्यानंतर नकाशामध्ये महाराष्ट्र राज्याच्या बाजूला जे इतर राज्य आहेत त्या राज्यांचे नावं देखील आहेत, मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक. त्याच्यानंतर इथे अरबी समुद्र पण आहे मुंबईच्या जवळ, मुंबई उपनगर जिल्हा, मुंबई शहर जिल्हा, तेथे अरबी समुद्र पण आहे. तर राज्यसीमा कशा पद्धतीने दाखवलेले आहेत ते पहा. जिल्हा सीमा टिंबटिंब असे दाखवलेले आहेत. राज्याची राजधानी गोल करून दाखवलेला आहे, राज्याची उपराजधानी आणि माझा जिल्हा. नकाशात आपला जिल्हा शोधा व रंगवा. तर तुम्हाला काय करायचं आहे? नकाशामध्ये आपला जिल्हा शोधायचा आहे. हा महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे आणि ह्याच्यामध्ये आपला जिल्हा आहे परभणी. तर परभणी कोठे आहे ते शोधा आणि रंगवा. सूचीत आपल्या जिल्ह्याची चौकट दिली आहे तीही त्याच रंगाने रंगवा. तुमच्या जिल्ह्याचे नाव सूचीत माझ्या जिल्ह्याच्या पुढे लिहा.
आपल्या जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या जिल्ह्यांचे नावे खालील चौकटीत लिहा. आता परभणी जिल्ह्याच्या शेजारी असलेले जिल्हे कोणकोणते आहेत, त्या जिल्ह्यांचे नावे लिहा. आता परभणी जिल्ह्यांच्या शेजारी असलेले जिल्हे आहेत हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना. तर हे शेजारी आहेत. नकाशाशी मैत्री. खाली आपल्या देशाचा नकाशा दिला आहे. आपण सुरुवातीला जिल्ह्याचा नकाशा पाहिला, नंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा पाहिला, आता आपण देशाचा नकाशा पाहणार आहोत. खाली आपल्या देशाचा नकाशा दिला आहे, त्यात आपल्या देशाची राजधानी नवी दिल्ली ही सुद्धा दाखवली आहे. आपला देश आहे भारत, आपल्या देशाची राजधानी आहे नवी दिल्ली. तर हा पहा आपल्या देशाचा नकाशा. तर या नकाशामध्ये सर्व राज्य दाखवलेले आहेत आणि देशाच्या बाजूला महासागर, उपसागर, समुद्र सर्व काही दाखवलेले आहेत. आंतरराष्ट्रीय सीमा, सूचीमध्ये आंतरराष्ट्रीय सीमा कशा पद्धतीने दाखवलेले आहेत ते पहा. राज्यसीमा, संघराज्य क्षेत्रांची सीमा, देशाची राजधानी, घटक राज्यांची राजधानी, संघराज्य क्षेत्रांची राजधानी हे सर्व काही या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर आपल्या देशाच्या नकाशात आपले महाराष्ट्र राज्य शोधा व ते रंगवा. तर आपल्या देशाच्या नकाशामध्ये महाराष्ट्र कुठे आहे ते शोधा आणि रंगवा. नकाशाशी मैत्री. खाली जगाचा नकाशा दिला आहे, त्यात जमीन खंड पांढऱ्या रंगाने दाखवली आहे, पाणी महासागर निळ्या रंगाने दाखवले आहे. तर आपले जगाच्या नकाशामध्ये खंड पांढऱ्या रंगाने दाखवलेले आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला पांढरा रंग दिसत आहे ते जमीन आहे, त्याला खंडसुद्धा म्हणतात. आपण आशिया खंडात राहतो. तर या ठिकाणी जो निळा रंग दाखवलेला आहे हा आहे महासागर, म्हणजे पाणी. पाण्याचा भाग निळ्या रंगाने दाखवलेला आहे आणि जमिनीचा भाग पांढऱ्या रंगाने दाखवलेला आहे. आता जगातील जमीन व पाण्याचा भाग एकाच वेळी दिसावा यासाठी हा विशेष नकाशा तयार केला आहे.
तर या ठिकाणी खंड पण आहेत. आपण आशिया खंडात राहतो, नंतर युरोप खंड आहे, युरोप, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका. तर आशिया खंडामध्ये भारत दाखवलेला आहे पहा. आता महासागर आहेत, पॅसिफिक महासागर, हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, आर्कटिक महासागर, हे सर्व काही आपल्याला ह्या नकाशामध्ये पाहता येते. जगाच्या नकाशातील भारत लिहिलेला भाग रंगवा. तर या नकाशामध्ये भारत लिहिलेला जो भाग आहे तो तुम्हाला रंगवायचा आहे. नकाशा शेजारी दिलेल्या चौकटीत तसाच रंग देऊन पुढे भारत असे लिहा. हा आपला देश आहे. आपण काय शिकलो? तर मुख्य दिशांची ओळख. आपण या धड्यामध्ये मुख्य दिशांची ओळख करून घेतलो. नकाशातील दिशाचक्राचा उपयोग कशा प्रकारे करावा हे सुद्धा आपण पाहिलं. नकाशांच्या आधारे जिल्हा, राज्य, देश यांची ओळख करून घेतलो. तर नकाशाच्या माध्यमातून आपण जिल्हा पाहिलोत, राज्य पाहिलोत, देश पाहिलोत आणि जगाचा नकाशासुद्धा आपण पाहिलोत.